आपण पुढच्या बातमीकडे वळतोय. या बातमीमध्ये शिवसेना आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रकरण जोगेश्वरीतलं आहे. जोगेश्वरी हे MUMBAIतलं एक पश्चिम उपनगर आहे. समाज माध्यमामध्ये एका प्रतिक्रियेच्या नंतर हा वाद निर्माण झालाय. शाखा प्रमुखावर झालेल्या टीकेच्या नंतर हे भांडण सुरू झालं. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याच्याकडून छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेला हा वाद वाढला. राजकुमार गुप्ता आपल्या सोबत आहेत. राजकुमार, प्रकरण निवळलंय का?
ही घटना काल रात्रीची होती. उबाठा गटाकडे छत्री वाटपचा कार्यक्रम होता, जे सोशल मीडियावर लाईव्ह केला होता. नंतर शिंदे गटाचे जे शाखा प्रमुख आहे त्यांना काही टीका केला होता. नंतर दोन्ही गटा आमने सामने आला होता, त्यामध्ये हाणामारी झाली होती आणि गालीगलौज केलं होतं. ज्या व्हिडिओ व्हायरल होता त्यानंतर हा दोनों गटा दोघी गटामध्ये माफी मागल्यानंतर हा मिटला होता. नंतर हे व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.